नमस्कार, jijau अकॅडमीवर सर्वांचं स्वागत. बघूया Counselling संदर्भातील काही लेटेस्ट अपडेट आणि सोबतच बऱ्याच प्रश्नांची उत्तरं की जी आपल्या स्टुडंटला आहेत आणि पालक मंडळीला पण आहे. जर आपण पहिलं अपडेट बघितलं, अतिशय महत्त्वाचं सध्या सुरू असलेलं, आजची तेवीस ऑगस्ट आहे. आज रोजी कर्नाटकच्या बी एम एसच्या चॉईस फिलिंग सुरू आहे. तुम्ही जर अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल कर्नाटकचं, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं असेल तर नक्कीच तुम्ही आज उद्या या दोन दिवसामध्ये कर्नाटकच्या चॉईस फिलिंग करून घ्या. वेबसाईटवर सध्या खूप प्रॉब्लेम्स आहे, कारण आपल्याकडे जे जॉईन स्टुडंट आहे तर त्या सर्वांचे जे काय स्क्रीनशॉट असतील किंवा त्यांचं लॉग इन आहे, क्यू आरनं लॉग इन करावं लागतं, तर हे थोडे वेबसाईटवर येणाऱ्या अडचणींमुळं त्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, एरर्स येत आहेत. पण आज उद्या कर्नाटकचे चॉईस टाकून घ्या. महत्त्वाचा प्रश्न दुसरा पालकांच्या मनामधला की sir M B B S B D एसचा जो दुसरा राऊंड आहे तर त्याच्या चॉईस फिलिंग कधी सुरू होतील? तर बघा, आता महाराष्ट्राचा जो M B B S B D एसचा पहिला राऊंड आहे तर त्याचं जॉईनिंग संपलेलं आहे. काल त्याचं जॉईनिंग पूर्ण झालं संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत, बावीस ऑगस्टपर्यंत. पण आता त्याचं जे पुढचं शेड्यूल्ड आहे सेकंड राऊंडचं, तर ते यायला वेळ लागू शकतो. याचं कारण काय, तर अजून एक B M S B H M एसचा एकही राऊंड महाराष्ट्राचा झालेला नाही. तर त्यामुळं अगोदर आता शेड्यूल जर येईल तर ते B M S B H M एसचं शेड्यूल येईल, चॉईस फिलिंगचं आणि त्या राऊंडचं. जेव्हा B M S B H M एसचं शेड्यूल येईल तो राऊंड कंप्लीट होईल, तर त्यानंतर M B B S B D एसचा second round सुरू होईल. आता पुन्हा एक प्रश्न की सर काल परवा एक अपडेट आलेलं आहे ऑल इंडिया बी एम एसचं, तर त्याबद्दल नेमकं काय, कुणी करावं ते रजिस्ट्रेशन? तर काल एक व्हिडिओ बनवलेला आहे सविस्तर की त्यामध्ये जर समजा तुमचं बजेट जे आहे तर ते साधारण एक चार पाच सहा सात लाख पर इयर असेल आणि तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी पण बी एम एससाठी तुम्ही ऑल इंडिया कोटा म्हणजे double E triple C deemed कॉलेजेसचं registration हाताशी ठेवा, कारण यावर्षी त्याचा cutoff थोडा कमी येण्याच्या मार्गावर आहे. कारण मुलांची पालकांची उत्सुकता त्याबाबत थोडी कमी दिसते मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. कारण दरवर्षीचा आमचा अनुभव आहे, जेव्हा डबल ई ट्रिपल सी सुरू होतं तर त्यावेळेस व्हॉट्सअपचे मेसेजेस वाढतात, कॉल वाढतात. पण यावर्षी थोडी उदासीनता दिसून राहिली डबल ई ट्रिपल सीबद्दल. तर डीम्डमध्ये एखाद्या वेळेस आता cutoff कमी येऊ शकतो. एक तर महाराष्ट्राचा cutoff कमी येईल किंवा अदर स्टेटमध्ये केरळ आहे, तामिळनाडू आहे, इकडे गुजरात आहे, तर यापैकी एखाद्या स्टेटचा cutoff डीम्डचा कमी येऊ शकतो. म्हणजे जस्ट क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा बी एम एसचे अलॉटमेंट होतात. तर त्यामुळे सध्या आपल्याकडे वेळ आहे, या एक दोन दिवसामध्ये ते रजिस्ट्रेशन सुरू आहे, तर ते तुम्ही हाताशी ठेवायला पाहिजे. आता पुन्हा पुढचा प्रश्न येतो की सर you पीमध्ये एम बी बी एस किंवा बी एम एस करायचं, तर यू पीचं एम बी बी एस सध्या जॉईनिंग प्रक्रिया सुरू आहे, त्याचा जो cutoff आहे तर तो जवळपास तीनशे चौदा मार्काच्या वर गेला पहिल्या राऊंडला. सेकंड राऊंडला यू पी एम बी बी एसचा cutoff कमी होईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर फर्स्ट राऊंडच्या जॉईनिंग किती होतात यावरती अवलंबून राहील. जर फर्स्ट राऊंडचे जॉईनिंग मुलांनी जर का जास्तीत जास्त फ्री एक्झिट जर का केलं तर सेकंड राऊंडला बऱ्यापैकी सीट्स येतील आणि त्यावेळेस मग कट ऑफवर थोडाफार इफेक्ट होईल, पण एकदमच दोनशेच्या आत होईल तर असा विषय नाही. यानंतर जो आपला एम सी सीचा ऑल इंडिया कोटा आहे M B B S B D एससाठीचा, तर तो सुद्धा आता सध्या सुरू होता. आपल्याला माहिती आहे सर्वांना, त्याचं शेड्यूल एक्सटेंड झालेलं होतं.
तर आता जर तुम्ही त्यातून जर फॉर्म भरलेला असेल, तुम्हाला पहिल्या राऊंडला जर कॉलेज मिळालेलं असेल, पहिला राऊंड हा फ्री एक्झिट असतोच, पण तुम्हाला जर ते जॉईन करून ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्ही ते जॉईन करून ठेवलेलं असेल. पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचं B M S B H M एसचं किंवा फिजिओथेरपीबद्दलचं काय अपडेट आहे? तर अजून कुठलंही अपडेट चॉईस फिलिंगबद्दल, राऊंडबद्दल, महाराष्ट्राच्या स्टेट कोटाबद्दल आलेलं नाही. तुम्ही काळजी करू नका, निश्चिंत राहा. जेव्हा पण ते अपडेट येईल इन्स्टंट एक ताबडतोब तेव्हाच एक व्हिडिओ बनवला जाईल आणि तुम्हाला कळवलं जाईल. कारण बरेचसे जे पब्लिक व्हिडिओ असतात की ते स्टुडंटचं काही शैक्षणिक म्हणजे एज्युकेशन लॉस होऊ नये, तर यासाठी jijau academy नेहमीसाठी प्रयत्नात आहे. म्हणजे आमचे पेड मेंबर्सचे ग्रुप वेगळे, त्यांना मिळणाऱ्या सर्व्हिस वेगळ्या आहे, त्यांना वेगळे कॉलिंग नंबर असतात, व्हॉट्सअप नंबर असतात, तो ते सगळ्या गोष्टी मी मान्य करतो. पण आपले जे पब्लिक व्ह्युअर्स आहेत तर ते पण आपलेच आहे, तर त्यामुळे त्यांचं कुठं अपडेट मिस व्हायला नको, तर याची पण पुरेपूर काळजी मी स्वतः पण घेतो. इतरांना पण जे पण समजा व्हॉट्सअप मेसेज येत आहेत तर त्यांना पण मी रिप्लाय करायचं सांगतो. जर तुम्ही नवीन असाल व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून पुढचा व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. थोडक्यात काय तर अपडेट मिस होणार नाही यासाठीच. बाकी लाईक केल्यामुळे दुसरा काय असा वेगळा फरक नाही पडणार, फक्त तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे अपडेट पोहोचलं की तेवढं आपल्याला थोडं सर्वांनाच सोयीचं होईल. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.